Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आत्ताच माझी तयारी झाली. ॲक्च्युली आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5. आत्ताच आमची तयारी झालेली आहे, फक्त कंचनताईची तयारी राहिली आणि आम्ही चाललेलो आहे नागपूरला. जसं तुम्हाला ताईने सांगितलं होतं की बा ताई दिल्लीला चालल्या आहे, तर आम्ही ताईला सोडायला नागपूरला चाललो, कारण की ताईची फ्लाईट आहे ना ही नागपूरवरून आहे. तर आम्ही आजच चाललो, उद्या सकाळची फ्लाईट आहे. तर आजच्या दिवस आम्ही माझ्या ताईकडे राहणार आहोत, म्हणजे माझी मोठी ताई असते नागपूरला, तर तिच्याकडे. तर उद्या सकाळची मला वाटते 7 की 8 वाजताची कंचनताईची फ्लाईट आहे तिथनं, म्हणून मग आजच आम्ही तिथे, म्हणजे आजच आम्ही इथून निघत आहे आणि माझ्या मोठ्या ताईकडे मुक्काम करणार रात्रभर. तर चला, आता माझी तयारी झाली, आता मस्तपैकी मी चहा ठेवते. तिकडे ताईची पॅकिंग सुरू आहे. ताईने सर्व सामान अगोदर काढून ठेवलं की बा सोबत काय काय न्यायचं आहे दिल्लीला. तर बस आता ताईची तयारी झाली की मग आम्ही निघणार आहोत नागपूरला जाण्यासाठी. तर त्याच्या अगोदर मी मस्तपैकी चहा ठेवते. ॲक्च्युली हे आणि दादा गेलेले आहेत बाहेर, थोडंसं काम होतं त्याच्यासाठी. तर पाहते, नाही तर यांना येऊ देते आणि मग सर्वांचा चहा नंतरच ठेवणार मी. पण मला आता भूक लागली. पिलू, कुछ है क्या फ्रिज में खाने के लिए?
हो मॅम, टरबूज, श्रीखंड.
तरबूज, चला श्रीखंड पण आहे, टरबूज पण आहे. पाहते आता काय खायचं, तर मला खूप भूक लागली. आणि हे आल्यानंतर मग मी चहा ठेवणार मस्तपैकी. चला, मला काय घ्यायचं आहे? श्रीखंड. मी आई ना तिकडे चालली परत, विसरली होती. चला आता श्रीखंड खाऊन घेते आणि नंतर मग हे आल्यानंतर चहा ठेवणार. चम्मच माही
अभी चाय काढ के चाहिए था.
चाय गाळणे का?
चाय गाळून पाहिजे तिले.
चाय काढून.
हे भगवान. चला आता इकडे चहा पण झालेला आहे रेडी. फक्त माहीला गाळता येत नाही म्हणून मग मला ती गाळून मागत आहे.
बस कर ना हे.
चलो आता मी चहा गाळून देते हिला आणि सर्वांना चहा नेऊन देते. तर मग फ्रेंड्स, आता झालेली आहे तयारी. आमच्या बॅग आम्ही बाहेर आणून ठेवल्या आहे. ॲक्च्युली मी पण माझ्या ताईच्या इथं चालली, म्हणजे तिथे 2-3 दिवस राहणार आहे ताईच्या इथं.
मोबाईलमध्ये नाही जमत ना. हा, ते दिलेली ना प्रिंट ना.
तर मग मी पण ताईच्यासोबत चालली आणि आता ताईची तयारी झालेली आहे.
हा, आणि फोन
फक्त आता 5 मिनटं काही थोडंसं आणखी काही सामान वगैरे राहिलं ते घेऊन घेतात. आणि इकडे आमचा आदू आणि आई बसलेली आहेत. बिचारा नाराज झालाय ना आदू?
मी नाराज नाही आहे.
नाराज नाही आहे आमचा आदू.
अच्छा, झोपेतून उठला तू सध्या?
हा, झोपेतून उठला तो.
म्हणून डोळे अशी दिसत आहे.
ओ, म्हणून डोळे तुझे मिची मिची झाले का?
डोळे मिची मिची झाले आमच्या आदूचे.
हा, आजीला त्रास नको देऊ. हा, मस्त शहाण्या बाळासारखा राहशील.
हा, त्रास नाही.
हा, आणि दीदीला पण जास्त त्रास नाही द्यायचा, अभ्यास करायचा, जेवण करायचं, टिफिन पूर्ण संपवून पूर्ण फिनिश करून यायचा.
मी करत.
हा ठीक आहे, ओके. चल मग आपण भेटू अकोटला आल्यानंतर.
ते लोक मला हे दाखवतो.
हा, मी येणारच तुला घ्यायला परत, ठीक आहे?
मी काय
मामा आणि मी.
मला तिथलं तू ॲड्रेस, फोन नंबर दे मला, म्हणजे काय.
चला.
हो, तिथे बघा.
चमकली पाहिजे. चमकली चमक.
चला.
डुकराचं लाह्या जाता जाता.
जाता जाता खाणं सुरूच आहे मुरमुरे.
घेऊन जा सोबत थोड्याशा.
आपण इथे तुला खायला होऊन जायचं ना. हा, अशा अशा पॉलिथिन याच्यामध्ये घेऊन घे ना एक. बस होऊ द्या.
हा, घेऊन घे जराशा.
इतक्या मोठं तर आहेत का?
नाही तर काय मग.
घेऊन घे.
त्या पॉलिथिन मध्ये काय आहे तर मग त्याच्यातच घेऊन घे ना.
त्याच्यामध्ये ते कांदा टमाटर टाकून खायला बरं होतं ना तुला.
मलाच खायला होते.
हा ना मग.
काय तर घेऊन जा ना त्यातलं.
जा घेऊन घे.
मुरमुरे.
पप्पा असेल ना तिकडे.
मुरमुरे. शूज घालून घ्या, मग हे बॅग उचला. खूप भारी आहे ती बॅग. ये मेरा बच्चा, ये एवढूसा. ताई, जशी मी तुमच्या मागे आलेली आहे तशी ही बॅगच्या मागे छोटी बॅग आलेली आहे.
ते काय आहे? ते बॅग आहे का?
हा हा, ती एक आहे पिंक कलरची. हा चला.
बापरे.
चला.
पाय लागले देवाच्या.
हो हो,
देवाच्या पायाला.
तुम्ही ते गमछा
देवाच्या पाया लागा, आई बाबाच्या पाया लागा.
हा ना, थांब ना.
चला हे घ्या.
लावू का तिले?
हा हा,
तिचा लावा तिने.
काय
लावा टिक्का वगैरे लावा. भूक लागली असेल तर ते मुरमुरे बांधून देतो मी तुम्हाला सोबत.
नर्वस होत आहे मी.
हा
म्हणजे अजून असं मला बोलावं नाही वाटत आहे, बोलावं नाही वाटत आहे.
वेगळंच वाटत आहे असं काय.
एक्झाम द्यायला जाण्यासारखं होतं वाटत.
चला, ये मेरी पिल्लू, हे घ्या, हे ठेव जा.
हा, हे घे.
चलो, टिक्का वगैरे लावा डोक्याला.
ते तेलाची बॉटल ठेवली नाही ना?
कोणती?
ते नाही आहे.
नाही नाही, ती नाही आहे.
हा, हे घे.
हा हे का? हा बरं ठीक आहे, हे गाडीमध्ये ठेवून द्या.
ते गाडीत ठेवा.
तिथे ठेवा लागेल ना.
मास्क घेतला मास्क
हा समोर. हो मास्क घेतलेला आहे. काय झालं? हळू ना पिल्या, त्याचं बोट हे झालं मुरगळलं.
कुठं लागलं
वाळून ठेवून दे ना इथं.
हा ठेवून द्या.
काय?
हे आहे.
पाणी.
फ्रेंड्स, आता सर्व तयारी झालेली आहे, गाडी बाहेर गेलेली आहे आणि मी सोबत थोडशा मुरमुरे घेतले खायला. सोबत पाहिजे माझ्या म्हणून घेतले मी.
त्याच्याशिवाय तर जमतच नाही.
नाही त्याच्याशिवाय जमत नाही माझं.
टाइमपास आहे दीपालीचा.
यस, माझा टाइमपास आहे हा. तर हे पण मी थोडीशी सोबत घेऊन घेतले. बॅग वगैरे ठेवली माझी.
हा, सगळं ठेवलं.
ठीक आहे, चला आता मग फ्रेंड्स, आता निघत आहे आम्ही. हे ठेवून घ्यायचं, हे डिक्कीमध्ये टाकून देणार.
माई कुठे गेली माई?
माही वर आहे, येऊन राहिलं पाहिजे ते सुटलं. चलो
चांगलं राहायचं हा. हम्म?
चला
आजीला त्रास नाही.
चला.
रडू नको, रडू नको.
जा, शांत राहा. नाही. नाही, रोना नहीं.
2 महीने की बात तो है.
एक ही महीने.
रो मत बेटा, 2 महीने में आ जाएंगी ना मम्मी.
आपके एग्जाम हो गए कि अपन आपको चलेंगे, ठीक है? आज ही अपन सब जाएंगे.
2 महिन्यात येऊन जाणार बेटा, रडू नको.
चलो जा.
2च महिन्याची गोष्ट आहे. हं?
त्रास नको देऊ, शहाणा बाळासारखा हा? मग आपण तिकडनं आल्यानंतर अकोटला जाऊ पटकन, हं?
आम्ही जातो आता फिरायला बाहेर.
हा, मग आपाजी सोबत फिरायला जा.
आजी पण मी जातो.
चल बेटा, लढू नको. हा, लढू नको ना, चल.
माही, हे पाय इकडे.
जा, बाप्पा काय म्हणते ते. चप्पल का?
मी काय म्हणतो, ते लागलं तर तुम्ही मोठं ताक घेऊन जा, मी येतो सकाळी. चल. हा, तू येतो रे, मी ममाला सोडून इथून लवकर.
हवा चेक करून घे जा.
सांभाळ जो
एक वेळ.
चल.
हा.
बाय पिलू.
सामान घेतलं ना सर्व? हा, सामान सर्व घेतलं ना?
सामान घेतलं सर्व?
हो, सामान घेतलं मी सर्व. हे घे कपडे.
बॅग, मोबाईल वगैरे सर्व घेतले ना?
हो ना, घेतलं ना.
पाणीपुरी, पाणीपुरी.
तुम्ही काय खाता?
काहीच नाही, दोघं दोघं पण.
तुम्ही, तू
आम्ही गेलो ना आता.
पेले का ते? पेले म्हणते.
उसाचा रस, उसाचा रस पेले म्हणतात, पेलो आम्ही.
त्यांना घेऊन
हा चला मग आता पाणीपुरी खातो, आम्हाला भूक लागली थोडीशी मस्त.
आता झोपून जाईन. तुम्ही झोपून जा आता खाऊन.
बरं ठीक आहे, बस खाल्लं की आम्ही झोपून जातो. <laughs>
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, चला.
तिकडनं तुम्ही.
हा चला. तर मग फ्रेंड्स पोहोचलेले आता आम्ही माझ्या ताईकडे. आणि ॲक्च्युली मधात मी खूप जागी थोडं थोडं शूट केलं, पण बाकीचं शूट नव्हतं केलं, कारण की इतकं दमलो होतो ना गाडीमध्ये बसू बसू की खूप असा कंटाळा येत होता.
म्हणजे त्यांनी शॉर्टकट काढला गल्ल्या गल्ल्यातच
नंतर मग खूप थकलो. तर बस आत्ताच पोचलो.
ते आम्ही यांनी एकदम गोडा
या माझी बॅग आणली. <laughs> मला ठेवतास का तुम्ही गाडीमध्ये माझी बॅग? चला. हा उचला बॅग. मैं मायके में आई हूँ रहने के लिए.
अरे बाप रे, मायके में रहने के लिए मिलता ही नहीं मैडम को.
नहीं ना, कितने सालों के, 2 साल से मैं मायके में नहीं आई हूँ रहने के लिए. ये मेरा छोटा मायका है, वो आकोट का बड़ा मायका है.
बड़ा मायका. चला.
हाँ? और मेरे भाई को मेरे मेरे भैया से मिलाती हूँ आपको. ये मेरे भाई है, ये बड़ा भाई है. देखो मुझसे भी बड़ा हो गया. हा माझ्या ताईचा मुलगा मोठा.
हाय गाईज.
काय झालं इथं?
हा ते सायकलवरून पडलो.
काय झालं इथे? अरे यार, काही ना काही रिकामे कामं चालूच असतात.
ते कुत्र्या, अरे कुत्र्याचं पिल्लू होतं.
अरे कुत्र्याचं फुलं मागायला होतं का? अच्छा, तू कुठे गेला?
हम्म?
हा तू?
तिथं.
अच्छा तिकडे आहे का? चला आता पाणी वगैरे पितो आणि जेवण करू.
मी सांगते ना, मला माहित आहे ना, जेव्हा जेव्हा हे क्वार्टर संपतात ना, याचा टाइम पिरियड संपतो ना, मग तेच घ्या लागतात.
आता किती वाजले? 10:45 वाजले. खूप वेळ झाला आम्हाला यायला. आता जेवण वगैरे करू आणि सकाळीच 6 की 7 वाजताची ताईची फ्लाईट आहे, तर आम्हाला सकाळी लवकर उठावं लागणार आहे 4-5 वाजता. तर <laughs> काय झालं तुला? तर बस मग सकाळी बोलू आता तुमच्यासोबत, पण आता खूप थकलेलं आहे, आता जेवण करू आणि झोपू. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर.
नाही, असं सरकारी म्हटल्यानंतर तर
हे आता जरासं माझी टांग खिचत आहे, कारण की म्हणाले माझा ताईचा मुलगा पण माझ्या छोटूशा भावासारखाच आहे. आम्ही लहानपणापासून सोबत आहे.
परवडलं एक महिना थोडस तरी करणं परवडलं, तरी आम्ही प्रत्येक क्वार्टरला जायचं ना, तर जायचं.
नाही कारण की आमचं वय किती किती वयाचा फरक आपला 11 की 12 वर्षाचा फरक आहे याच्यामध्ये. आणि हा माझा मोठा भाऊ दिसत आहे, मी छोटीशी दिसत आहे ना तिच्यासमोर आहे ना.
प्रत्येक जागेवर सारखं नाही मिळत.
हा पण नाही म्हणत, नाही पण नाही म्हणत शेमडू. तर चला तर मग आता आतमध्ये. बस आताच फ्रेश झाली आणि इकडे माझ्या ताईनी पूर्ण स्वयंपाक रेडी पण ठेवलेला आहे. तर वाट पण नाही पाहिली. मी तिला म्हटलं होतं की बा मी आल्यानंतर आपण करू, पण आम्हाला खूप उशीर झाला, तर म्हणून मग तिने बनवून पण ठेवलं सर्व. माझ्या भरोशावर बसली फर्स्ट टाइम. हा नाही तर आधीपासून मला तिच्या घरी आलं की आधी किचनमध्ये जावं लागत होतं. हा मीच जात होती येत होती. हा नाही पण यावेळेस नाही, यावेळेस थोडंसं मला आराम मिळाला.
पैकिंग किया हम लोग निकल
पण उद्यापासून मला किचनची ड्युटी माझ्याकडे, मला माहिती आहे, कारण की माझे जे मुलं आहेत दोन्ही पण हे माझ्या हातचं यांना जेवण खूप आवडतं. सर्वात फेवरेट म्हणजे की आपल्या ते काय म्हणतात त्याला वरणफळ. हा डोसा वरणफळ, वरणफळ तर खूप आवडते. तर म्हणून मग आता उद्यापासनं तुझ्या काय म्हणतात किचनवर कब्जा मी करणार आहे.
ठीक आहे, हा तुला सुट्टी, तुला वरचे काम आहे, सुट्टी बुट्टी काही नाही, वरचे काम तू करत जा.
मला सुट्टी.
मग तर चला आता काय बनवलं जेवणामध्ये?
मी आज पनीर बनवलं.
थांबा मी तुम्हाला दाखवते ताईने काय काय बनवलं. इकडे पनीर बनवलं ताईनी, त्याच्या म्हणजे पनीरची भाजी. आता पापड तळणार आहे. हे तांदूळाचे पापड आहेत ना?
नाही, मुगाची.
मुगाचे आहे का?
आणि जिरा राईस बनवली,
अच्छा, जिरा राईस पण बनवलेलं आहे. आंब्याचं लोणचं पण तयार केले इथे.
गुलाबजामुन बनले,
ते धुवायला लावतो, वाळायला मग पटकन.
त्याच्यानंतर गुलाबजामुन, वा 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 वा, आणि
हा,
पोळ्या झाल्या.
पोळ्या पण झालेल्या आहेत.
हातपाय धुवायला लावतो, वाळायला लावून जेवण करायला.
चला आता हा ना त्यांना सांगून दे फ्रेश व्हायला. हा ना जेवण करायचं. हा तर बस आता पापडच राहिले, पापड तळून घेते आणि नंतर हा पापड मग <laughs> आपण पापडच खाऊ.
पापड तो झाली. तर पापड आता 11 वाजता.
11 वाजता पापड तळते.
मग 11 वाजता पापड. तर हा ताटं घेऊन घेते वाढायला. जीवावर येतो माझं.
आता कैरी गिरी आणतो पण ती बाई
अरे विचारलं होतं ना तर काही.
त्यामध्येच तर कैरी आहे.
जाऊ दे जाऊ दे, काही नाही होत, चालते. हा
ते असं असंच करून गेलं.
मग तुम्हाला सीओ तर इथं काही सीओ गिओ कोणीच नाहीये.
आणि यांच्या पण काय गप्पा चालू आहे.
आमचा सीओ एवढा खास होता.
नाही, आम्हाला सीओ म्हणजे पूर्ण 5 वर्ष.
आता मग फ्रेंड्स आत्ताच आमचे सर्वांचे जेवण झालेले आहेत आणि बस आता दादा बापूजी आणि हे गेलेले आहेत बाहेर वॉक करायला. तर बस आता भांडे वगैरे घासून घेतले आम्ही आणि आता थोड्या आम्ही गप्पा करू आणि त्याच्यानंतर उद्या सकाळीच मग लवकर पण उठायचं आहे. तर चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. बाय बाय आणि गुड नाईट.